श्री गणेशाय नमः. प्रत्येकाच्या घरोघरी गणरायाचं आगमन होत असतं. गणपतीची स्थापना करण्यासाठी प्रत्येकाला ब्राह्मण आणि भटजी मिळेलच का हो? तर नाही. तर आपल्यालाच भटजी व्हायचं आहे आणि आपण पंचोपचार पूजा करून गणपतीची स्थापना करायची आहे. गणपती अथर्व शिष्याने गणपतीच्या मूर्तीवर फुलाने पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे गणपतीचं अभिषेक होईल आणि गणपतीची स्थापना होईल. गणरायाला सांगायचं, आव्हान करायचं, तांदळाच्या दाणे अक्षर टाकून, हे गणराया आवयामी आणि स्थापयामी. स्वतःच्या डोळ्याला पाणी लावून गणपतीची मूर्ती ज्या जागेवर ठेवायची पाटावर आणि फुलाने पाणी शिंपडायचं. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. शांती मंत्र, हात जोडा. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येम अक्षभिरजत्राः स्थिरैरङ्गैः सुस्तवां सस्तनुभिवैश्यं दैवतं यदायु. ओम स्वस्ति नेन्द्रोदसवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षररिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति ददातु. ओम शांती शांती शांती. आता फुलाने पाणी शिंपडायचंय मूर्तीवर अभिषेकासाठी. हरि ओम. नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्व खलिदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि, अवत माम अवक्तारम अवश्रोतारम अवदातारम अवधातारम अवनुचानम अवशिष्यम अवपचतात अवत पुरस्तात अवतरात अवदक्षिणातात अवचारधरातात अवधरातात सर्वोत्तमं पायी पायी समन्तात. त्वं वाङ्मयस्त चिन्मय त्वमनन्दमयस्त मया ब्रह्ममया त्वं सच्चिदानंद द्वितीयसि, त्वं प्रत्यक्ष ब्रह्मसि, त्वं ज्ञानमय विज्ञानमयोसि. सर्व जगदीं तत जायतो, सर्व जगदीं तत तिष्ठति, सर्व जगदीं तैलमश्यति, सर्व जगदीं तै प्रत्यति. त्वं भूमिरापो नलो नीलोपः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीता, त्वं देहत्रयातीता, त्वं कालत्रयातीता, त्वं मूलाधारस्थोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकं, त्वं योगिना ध्यायति नित्यं, त्वं ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रस्तं इंद्रस्तं अग्निस्तं सूर्यस्तं वायुस्तं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्मभूर्भुवस्वरं गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादितन्दन्त अंतरम अनुस्वार परतरः अर्धेन्दलुसितं तारेण हृदय एततो मनुस्वरूप एततो मनुस्वरूपं गकार पूर्वरूपम आकारो मध्यम रूपम अनुस्वार छांतरूपम बिंदुतरूपम नाथ संधानम सहिता संधी शेषा गणेश विद्या गणकृष्ण निशोध गायत्री छंद गणपती देवता. ओम गम गणपतये नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुरस्तं पाशं कुशं धारिणीं रथं च वर्धमस्ते ब्रह्माण मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपूजितं भक्ताणुकिपणं देवं जगत्कारणमच्युतम्. आविर्भूत च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनावरः. नमो रातपतये नमो गणपतये नमो प्रथमपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः.
आता हात जोडायचे. फलश्रुती. एतद अथर्वशीर्ष योदिते स ब्रह्म भूया कल्पते स सर्वता सुखमेदते स सर्वविघ्न बाधते स पंचमहापापात प्रमोच्यते. सायं ध्येयनो दिवसकृतं पापं नाशयन्ति, प्रातरध्ययनो रात्रं कृतं पापं नाशयन्ति, सायं प्रातः प्रयोजनो अपप भवति, सर्वत्र ध्येयगुण अपविघ्न भवति, धर्मार्थकामोक्षांच विदन्ति. इदम् अथर्वशिष्याय न देयं यो योधि महोदयस्यति स पापीयान् भवति स सहस्रवर्तनात् यं यं कामदिते तं तं तमणेन साधेत अनेन गणपति अभिच्छन्ति स वाङ्मी भवति, चतुर्थ्यां मणच्च जपति स विद्यावान् भवति. इति वर्णवाक्यं ब्रह्मलावर्णं विद्यात. यः बिभेति कदाचिनेत यो दुर्वाक्रजयन्ति स वैश्रवणोप भवति, यो लार्जयन्ति स ऐशवान् भवति, स मेधावान् भवति, यो मोदक सहस्रेण जयन्ति स वाञ्छित फलमाप्नोति, यः सार्ज्य स्मृतिजते स सर्व लभते स सर्व लभते. अष्टब्राह्मण समग्रता सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महानंद्य प्रतिमा सन्निध्वा जपत्वा सिद्धमंत्र भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते, स सर्वविद् भवति स सर्वविद् भवति. ये एवं वेद इति उपनिषत्. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम दैव यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती.